आणि हे सोलताना हे दोन्ही फेकून द्यायचं आणि हे मिठाच्या पाण्यात ठेवायचं. हे फेकून द्यायचं. हे केळीचा कोका मी असा सोलून घेतलेला आहे. आपण हे कोका सोलून घ्यायचा आहे आणि त्याची फुलं काढून घ्यायची आहे. तर आता हा कवळा भाग आहे, त्यामुळे आपण हा पूर्ण कापून घ्यायचा आहे. तर इथून मी आता कापून घेते आणि हा लगेच काळपट पडतो, त्याच्यामुळं पटपट आपण हे लवकर चिरून घ्यायचं आहे. असं चिरून घेऊया. त्याला चीक भरपूर असतो, त्यामुळं हाताला तेल लावून हे कापून घ्यायचं आहे. हे पहा, ज्या पाण्यामध्ये मी ही फुलं साफ करून घेतलेली आहेत केळीची फुलं, त्याच पाण्यामध्ये हा शेवटचा भाग जो असतो कोका, तो कापून घेतलेला आहे आपण केळीचा कोक. आणि आता आपण शिजवायला ठेवूया. आणि तो केळीच्या फुलाची मी भजी बनवलेली आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला आता आपण भाजी करायला घेऊया. तेल घालून घेते मी, एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त मोहरी छान तडतडलेली आहे. लगेच आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घेते थोडंसं हिंग. हिंग घातल्यानंतर लगेच आपण घालून घ्यायचं आहे कांदा. तर इथे मी छोटे 2 कांदे कापून घेतलेले आहेत. कांदा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा छान भाजून घेऊया आपण. चांगला लालसर होईपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता कांदा छान असा भाजत आलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट, एक लसणाची गड्डी आणि अर्धा इंच अद्रक त्याची पेस्ट केलेली आहे मी.
आता हे अद्रक लसूण सुद्धा छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, फोडणीमध्ये. अद्रक लसूण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूया आपण अर्धा चमचा हळद आणि तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची हळद आणि लगेच आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे एक टोमॅटो बारीक चिरून. मस्त थोडंसं झाकण लावून आपण 1 मिनिटभर छान वाफवून घेऊया. उघडूया आपण. मस्त अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे. त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद घालायची आहे. 1 चमचा जिरे पावडर घालून घेते मी आणि हे मिश्रण छान मिक्स करूया आपण आणि या फोडणीत घालून घ्यायचं आहे हे पाट. आता हे या फोडणीमध्ये घालून घेते आणि थोडंसं परतून घेऊया. खोलून बघूया. माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तो छोटे 2 चमचे घेतलेले आहे आणि मिरची पावडर 1 छोटा चमचा. अंदाजे तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे घालून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी जाणार आहे अर्धा चमचा मीठ. आता ही आपली फोडणी तयार आहे. आता यात सगळ्यात शेवटी जाणार आहे केळीची फुलं. केळीची फुलं मी साफ करून ठेवलेली आहेत आणि ज्या पाण्यात घालून ठेवलेली होती ते मिठाचं पाणी काढून टाकून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ह्या फोडणीमध्ये ही घालून घ्यायचे आहे. फोडणीमध्ये घालून घेते. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो ठेवून ही भाजी छान शिजवून घेऊया आपण. आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवून झाकण लावून 1 मिनिटभर आपण असंच भाजी शिजवून घेऊया. म्हणजे भाजीला पाणी सुटतं आणि त्या अंगच्या पाण्यामध्येच भाजीच्या अंगच्या पाण्यामध्येच भाजी शिजली तर अतिशय चविष्ट लागते आणि वरतून पाणी जर घातलं तुम्ही जास्त तर त्याची चव निघून जाते, आमचट अशी भाजी होते. तर आमच्या भाजीमध्ये ते बघा पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे आणि झाकण लावल्यानंतर आणखीन जास्त पाणी सुटेल. तर आपण आता झाकण लावून घेऊया. आता झाकण लावून ठेवल्यानंतर 1 मिनिटाने आपण खोलून बघूया. 1 मिनिटानंतर मी झाकण उघडून बघते. हे बघा, आपोआप पाणी सुटलेलं आहे भाजीला, चांगलं मस्त मस्त पाणी सुटलेलं आहे. अतिशय खमंग अशी झालेली आहे. वा, एक दोनदा वाफ आणायची आहे. 1 मिनिटभर आणि एकदा आपण झाकण लावून शिजवून घेऊया. खोलून बघूया आपण. हे पहा, मस्त. आता आपण गॅस बंद करूया आणि गार्निशिंगसाठी आपण खोबरं घालून घेते मी. वा, ओलं खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर. वा, केळीच्या फुलांची भाजी ही रेसिपी तयार आहे, मस्त झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. केळीच्या फुलाची भाजी मी बनवलेली आहे आज, तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा, खूपच छान लागते, अतिशय चविष्ट, लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी ही भाजी आहे. अप्रतिम होते आणि झटपट होते. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते. आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.